500 रुपये इनामाची कुस्ती लावली.
ओवी मुंगसे फार चांगली आहे.
बारीक लक्ष द्या मंडळी, येऊ दे ना.
चला कुस्ती सुरू झाली इकडं. भवानी विरुद्ध ओवी मुंगसे, केळगाव विरुद्ध कुरण अशी कुस्ती नरसोडे सरांच्या हाताला. तर इकडं पंजाब विरुद्ध महाराष्ट्र अशी कुस्ती सुरू झालेली आहे. विक्रम पवार भाळवणीला सराव करणारा गुरुकुल कुस्ती संकुलाचा आणि एकेरी पटा लागला आणि कब्जा घेतला इकडं. सुंदर बगलटूक केली तिथं पवारना, आडव्या हाताची पकड. ओ करा रे बाप रे बाप, करा की टाळ्या.
लक्ष द्या, तयार झालेली.
पंचाचा निर्णय अंतिम आहे. चला कुस्ती करा.
मुक्ताई देवस्थानचे व्यवस्थापक मुटके आपण या ठिकाणी संपर्क साधायचा आहे. मुटके दादा लवकर या.
एक यशस्वी मैदान आणि तिकडे छडी टांग लावली ओवी मुंगसेना. करा टाळ्या जरा ओवी मुंगसेसाठी. कुरणची पैलवान छडी टांग डावावरती विजय मिळवला. आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच दिनेश गुंड सरांची शिष्य, करा की टाळ्या.
अरे वा वा, टाळ्या वाजवा मंडळी.
चला कुस्ती करा पवार, अजून एक कुस्ती घ्या. चला
71 ते 85 किलो वजन गट, फलके नितीन.
केळगाव, खेडचं केळगाव संस्कृती मुंगसे विरुद्ध ईश्वरी फुलमाळी. चला हातवर केलं.
गेट वरती उभी राहिलेली मंडळी आतल्या बाजूला या.
पिंपळवंडी विरुद्ध खेड,
खैरे साहेब इथं सूचना करतायत
एक
पिंपळवंडी विरुद्ध खेड.
काहीतरी.
मिनिट पंच, एक मिनिट वेळ देता का मला? नाना एकच मिनिट. बरं ठीक आहे, चला.
सर्व प्रेक्षकांना आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, सर्वांचं या ठिकाणी स्वागत करत असताना खरं तर समोरील स्टेज हे फक्त मान्यवरांकरता, अजून बरेचसे मान्यवर या ठिकाणी येणार आहेत. आपण सगळ्या ग्रामस्थांना खाली बसवले, हा आपल्या गावचा आखाडा आहे. आपण ग्रामस्थांनी थोडस पाहुण्यांना सन्मान देऊया आणि व्यासपीठावर गावचा मंडळी कोणी असतील किंवा इतर कोणी मान्यवरांसोबत बसला असेल तर माझी विनंती आहे सगळ्यांना, शेवटी नाव घ्यायला लावू नका, परत मागच्या आमचा अपमान केला. शेवटी व्यासपीठ अजून बरेचसे मान्यवर त्या ठिकाणी येणार आहेत, पुन्हा पुन्हा सांगणार नाही. त्यानंतर तिथं आल्यानंतर शेवटी हा आपला गावचा आखाडा आहे, आपण सर्वांनी सहकार्य करायचे.
धन्यवाद.
समोरच्या बाजूला जी मंडळी उभी आहेत येण्या जाण्याच्या रस्त्यावर, या सर्वांना विनंती आहे, आपण साईडच्या या बाजूला यायचंय, जागा आहे तिथे बसून घ्या, तो रस्ता मोकळा करा.
इकडं
एकच मिनिट मला वेळ द्या फक्त. 81 ते 85 किलो वजन गट, फलके रामकिसन, राजेश शिंदे, हरप्रीत सिंह, देवदत्ता, बबन लोखंडे, अनिल फुलमाळी, सुवेद शिंदे, सचिन वाघमोडे, ऋषिकेश दुधभाते आणि महेश सूळ.
चंडिका
81 ते 85 किलो वजन गट, काशी सरांशी संपर्क साधायचा आहे. अंतिम पुकार, पुन्हा पुकार केली जाणार नाही.
इकडं अनन्या थिटे आक्रमक झाली होती. समोरून झोळी बांधलेली आहे थिटेनं, बापू थिटेंची कन्या शेळ पिंपळगावची. गेट मध्ये उभे राहिलेली मंडळी बाउन्सर्सला विनंती, थोडं लोकांना या बाजूला बसवा, इकडे अजून जागा आहे भरपूर, गेट मोकळा सोडा. पिवळा टी शर्ट घातलेले, टोपी घातलेले, त्यांच्या शेजारचे पांढरा शर्ट, अर्धा पिवळा टी शर्ट वाले समोर येऊन बसा इकडच्या बाजूला. चला दुसऱ्याकडे बघू नका, तुम्हाला सूचना देतोय. पोरं खाली बसून घ्या, माग मोबाईल मध्ये बघणारे निळा शर्ट घातलेले बसा खाली. चला इकडच्या बाजूच्या ताई इकडे येऊन बसा, या बाजूला येऊन बसा. चला कुस्ती करा पंजाब विरुद्ध अहिल्यानगर.